तावडे हे आडनाव महाराष्ट्र, राजस्थान, कर्नाटक, गोवा राज्यात आढळून येते. तर चला आज याच आडनावाची इतिहास माहिती जाणून घेऊयात. तावडे आडनाव वंश चंद्र वंश आहे. सोमवंशी, चंद्र कुळ. कुळगुरु तावडे घराण्याचे कुळगुरु विश्वामित्र आहे. गोत्र विश्ववसू मानले जाते. काही तावडे विश्वमित्र यांनाच आपले गोत्र मानतात. तावडे आडनावाचे देवक हळद व कळंब वृक्ष आहे. तावडे आडनाव विजयशस्त्र कट्यार आहे. प्रत्येक कुळाची एक कुळदेवी असते. घरात शुभप्रसंगी त्या देवीची आठवण काढली जाते. उदाहरणार्थ लग्न. अशीच तावडे आडनाव असणाऱ्या व्यक्तीची कुळ देवी जोगेश्वरी देवी आहे. गुरुमंत्र तावडे घराण्याचा गायत्री मंत्र हा गुरुमंत्र आहे. मुख्य गादी राज्य जयपूर, राजस्थान मानली जाते. सिंहासन रंग पांढरा ढवळा आहे. राजसिंहासन चिन्ह पांढरा घोडा आहे. इतिहासात तावडे घराण्यातील अनेक वीरांनी पराक्रम करून तावडे आडनाव याचे महत्त्व टिकवले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. अशीच माहिती आपल्या आडनावाबद्दल जाणून घ्यायची असेल तर कृपया कमेंट बॉक्समध्ये आपले आडनाव टाका आणि आमच्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा. धन्यवाद.